जवळजवळ भारतीय टीम सुपर 4मध्ये पोचलेली आहे. तर कालच्या पराभवाने पाकिस्तान सुपर 4मध्ये जाणार का पाकिस्तान सुपर 4च्या बाहेर जाणार? संपूर्ण आशिया कपच्या पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, सध्या आशिया कप सुरू आहे. भारताने पहिले त्यांचे दोन सामने जिंकलेले आहेत. काल भारताने पाकिस्तानचा दारुण पराभव केला आणि जवळजवळ भारताने सुपर 4मध्ये एंट्री केलेली आहे. तर पाकिस्ताननेही ओमानविरुद्ध एक सामना जिंकलेला आहे. पाकिस्तानला त्यांचा राहिलेला सामना आहे तो जिंकायचा आहे सुपर 4मध्ये जाण्यासाठी. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहूयात. तर ग्रुप एमध्ये सध्या भारत, पाकिस्तान, ओमान आणि UAE या चार संघाचा समावेश आहे. पहिल्या क्रमांकावरती भारत, दोन सामने त्यांचे झाले आहेत, दोन्हीपैकी दोन विजय, 4 पॉईंट आहेत आणि त्यांची नेट रन रेट +4, 793 आहे. तर पाकिस्तान दुसऱ्या क्रमांकावरती आहे, दोन सामन्यापैकी एक विजय आणि एकामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांची नेट रन रेट +1 आहे. तर भारताची नेट रन रेट सध्या शानदार आहे. तर ओमान आणि UAE तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावरती आहेत. त्यांचे एक एक सामने झालेले आहेत आणि त्यांचा पराभव झालेला आहे. तर पाकिस्तानला आता सुपर 4मध्ये जायचे असेल तर पाकिस्तानचा सामना आहे UAEसोबत. तो सामना त्यांनी जिंकला तर पाकिस्तानची टीम सुपर 4मध्ये जाईल आणि भारताचा UAE ओमानसोबत सामना आहे आणि UAE जर पाकिस्तानविरुद्ध UAEने विजय मिळवला आणि ओमानविरुद्धही UAEने विजय मिळवला तर UAEची टीम ही टॉप 4मध्ये म्हणजे सुपर 4मध्ये जाऊ शकते. तर अशा प्रकारे पाकिस्तान अजूनही कन्फर्म झालेले नाही सुपर 4मध्ये जाणार का. तर सुपर 4मध्ये पाकिस्तान जाईल का? UAEचा पाकिस्तान पराभव करेल का? भारत तर सध्या सुपर 4मध्ये पोहोचलेला आहे, कारण त्यांचे 4 पॉईंट आहेत आणि त्यांचे नेट रन रेट ही शानदार आहे. तर भारत सुपर 4मध्ये पोहोचलेला आहे. आता सुपर 4मध्ये पाकिस्तान येणार की UAE अजून कन्फर्म झालेले नाही. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, पाकिस्तान सुपर 4मध्ये येईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.